तिला सोहमशी बोलायचंच असतं, त्यामुळे ती रूममध्ये जायला निघते. परंतु सोहम खालीच हॉलमध्ये बसलेला असतो. त्याच्याच विचारांमध्ये गुंग होऊन तो खाली बसलेला असतो हे तिला समजतं आणि काजल देखील त्याच्याजवळ येते. सोहम तिला बघून निघून जायला निघालेला असतो. इतक्यात काजल लगेच त्याचा हात धरते आणि त्याला अडवते. सोहमला म्हणते की मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. सोहम रागानेच हात सोड असं तिला म्हणतो. सोहम रागानेच म्हणतो की तुझा काय संबंध आहे? तर काजल आणखीनच वाईट वाटतं. तिचे डोळे ऑलरेडी भरून आलेले असतात. तिला सर्व प्रेम प्रकरणाबद्दल कन्फेस करायचं असतं. त्याच्या भावना तिला जाणून घ्यायच्या असतात. त्याला विचारायचं असतं, तू का खुश नाही आहेस अनामिकासोबत? तुझं खरंच अजून माझ्यावरती प्रेम आहे ना? हे सर्व मी ऑब्झर्व करत आहे. तू कसं वागत आहेस, कोणत्या गोष्टी तू कशा करत आहेस. तू जरी नाही म्हटला तरी या सर्व गोष्टी मला माहिती आहे. या सर्वांचा जाब तिला विचारायचा असतो व ती त्यासाठी खाली आलेली असते. परंतु तिला पाहून सोहम नेहमीप्रमाणे तिला टाळण्याचा प्रयत्न करत असतो आणि काजल मात्र बिचारी अगदी जीवाभावाने मनापासून तिच्यावरती प्रेम तिचं असतं. सोहम आणि काजल एकमेकांशी बोलत असतात. काजल म्हणते की सोहम, तुझा नक्की प्रॉब्लेम काय आहे? मला तू सतत टाळण्याचा प्रयत्न करतोय. मी तुला मेसेज करते, फोन वगैरे करते, तू डिलीट करतोय, तू बोलतसुद्धा नाही. तुला सगळं समजतंय का? मी कोणत्या अँगलने तुझ्याकडे बघत आहे आणि हे तुलाही समजते, तूही माझ्याकडे कोणत्या अँगलने बघतो आहेस. एक गोष्ट सांग की तू डोक्यामध्ये एक मनामध्ये एक असं का वागत आहेस? सोहम काजलकडे बघत असतो. काजल म्हणते की हे बघ, तुझा जो काही चेहरा आहे त्या चेहऱ्यावरून मला सर्व काही समजते, कारण मी तुझा चेहरा वाचू शकते. लग्न जरी तू करत असला तरीसुद्धा तू खुश नाही. प्लीज मला एक गोष्ट सांग, नक्की तुझ्या मनामध्ये काय सुरू आहे? तेव्हा सोहमला खूप राग येतो. सोहम म्हणतो की हे बघ, गप्पा बस, तुला काय करायचं आहे? तुला हेच ऐकायचं आहे का की माझं तुझ्यावरती खूप मनापासून प्रेम आहे? तुला हेच ऐकायचं आहे का? इतक्यात अद्वैत तिथे खाली आलेला असतो. ते दोघे घाबरतात, अद्वैतकडे पाहायला सुरुवात करतात. तेव्हा अद्वैत त्यांच्याजवळ येतो. सोहम काजल दोघेही आता थोडेफार नॉर्मल झालेले असतात. जेव्हा सोहम आणि काजल एकमेकांकडे बघत असतात, अद्वैत म्हणतो की अरे झोप लागत नसेल ना? I mean हे लग्नघर आहे, दिवसा एवढी कामं असतात, त्यामुळे दमायला होत असेल, मला माहिती आहे, असं अद्वैत म्हणत असतो. तेव्हा काजल थोडीशी हसते आणि म्हणते की हो दाजी, अहो ॲक्च्युली ना तसंच काहीतरी होतं आहे, त्यामुळे मला एकमेकांशी गप्पा मी मारत होतो, परंतु बरं झालं तुम्ही आलात दाजी, आता मी झोपायला जाते, खूप उशीर झाला आहे. सोहमकडे बघतच ती म्हणते की तसाही खूप उशीर होतो आहे, म्हणजे तिला इनडायरेक्टली सांगायचं असतं की तू मग लवकरातल्या लवकर कन्फेस कर, तुला जे वाटत आहे ते माझ्याकडे बोलून दाखव, आपण यातून काहीतरी मार्ग करू आणि आपण आपल्या लग्नाचा विचार करू, असं ती हिंट इनडायरेक्टली सोहमला दिलेली असते आणि ती तिथून निघून जाते. सोहम अद्वैतकडे पाहत राहतो आणि त्यालाही म्हणतो की हो दादा, अरे खूप उशीर झाला आहे, मीही आता झोपायला जातो, असं म्हणून तो झोपायला गेलेला असतो.